नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
चालू वर्षी मागील वर्षाच्या तुलनेत खूपच पर्जन्यमान असल्याने सांगली जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन या नद्यांच्या काठावरील गावात पूर परिस्थिती निर्माण होत आहे. त्या परिसरातील जनजीवन विस्कळीत होत आहे. त्याचबरोबर मनुष्य व प्राण्यांचे जीवन धोकादायक बनत आहे. यावर उपाययोजना म्हणून प्रशासनाने या धरणातून वाया जाणारे पाणी दुष्काळी पट्ट्यात फिरवले असता दुष्काळी भागात पाण्याचा तुटवडा भासणार नाही आणि नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती निर्माण होणार नाही. त्यामुळे हे अतिरिक्त पाणी सांगली जिल्ह्यातील पूर्व भागात सोडले असता त्या ठिकाणचा शेतकरी वर्ग सुद्धा समाधानी होऊन पशुधनाच्या चाऱ्याचा प्रश्न सुद्धा निकालात निघेल. त्याचबरोबर नदीकाठच्या लोकांनाही त्रास होणार नाही. प्रशासनावर सुद्धा ज्यादा बोजा पडणार नाही. तरी पुराचे पाणी खानापूर, आटपाडी, जत परिसरात फिरवावे याबाबत सांगली जिल्हा राष्ट्रवादी ग्रामीणचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे मागणी केली आहे. Laxman Patil, seven star news, Vita.